पडशील दगडात जाऊन. पडलं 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 पडलं. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बसले मी शेतात आले आणि ऊन लय लागतंय बघ, भरपूर असं ऊन आहे. बरेच दिवस झाला आलेले नव्हते शेतात, तर आज आले शेतामध्ये. काय काम नाही शेतामध्ये तसं, पण म्हटलं जाऊन यावं. आणि सारखं काही येणं होत नाही, कारण घरापासून शेत लय लांब आहे, जवळजवळ 7-8 किलोमीटर तर एवढं लांब आहे शेत, त्याच्यामुळं सारखं काही येणं होत नाही. आणि काही काम पण नसतंय. घेतल्यापासून शेत असं नांगरूनच टाकलं, घेतलं आणि नांगरून टाकलं. 2-3 दिवस मशीननं काम केलं जेसीबीनं, त्यापासून काय केलेलं नाही. आणि अजून बरेच काम आहे शेतात, दगडं असायची ती, रान चाळायचे, जिथं जिथं नांगर टांगला नाही तिथं रान चाळून घ्यायचे. पण आता कधी वेळ भेटतोय ना काय माहिती. आणि इकडं बाजूला पवनचक्कीची कामं चालू आहेत. हे बघा डांबावर दिसत असतील माणसावर तारा वाढायचे चालू आहेत. पवनचक्कीचे डांब लावले तिथं बाजूनीच गेले आमच्या शेताच्या. आमच्या इकडं काय पडलं नाही ते डांब, पण बाजूनी गेले, ती जवळच आहे. इकडे ट्रॅक्टर आहे ते आणि इकडं पण असे वाहन आहे ती त्यांची लावलेली. आणि माणसांचं काम चालू आहे तारा वाढायचं. बघाल तिकडं पवनचक्क्याचं जाळच झालं इथं, एवढ्या पवनचक्क्या झाल्या इथं. आणि पण लय ऊन लागतं इकडं, एवढा उन्हाळा जाणवत नव्हता कराडला, तरी इकडं उन्हाळा लय जाणवते. आत्ताच मार्च महिना झालाय चालू, अजून 2-3 महिने उन्हाळा पण कसं जायचं, एवढा कडक ऊन आत्ताच चालू झालंय मार्च महिन्यातच. कुठं तर हिरवळ दिसते, नाही तर नाही. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, जास्त पाणीच नाही आता ह्या दिवसात तरी सगळ्यांची बोर आटून जाते ते. फक्त रोजचं पिण्याचं सांडायचं एवढंच पाणी वापरायपुरतंच पाणी येतं, जास्त पाणी येत नाही. शेतीला लागणारं पाणी कमी पडतंय, त्याच्यामुळे या दिवसात शेतामध्ये कुठलंच पीक दिसत नाही आहे. एवढ्याच आता ह्या ज्वाऱ्या कुठंतरी दिसते, ते हिरव्या या काढल्या का परत 2-3 महिने रानं सगळे असे रिकामी राहते ती, पाणी नाही. पश्चिम महाराष्ट्रात कृष्णा कोयनेचं पाणी भरपूर आहे, तसं इकडं कुठली नदीच नाही, त्याच्यामुळं पाण्याचं अवघड आहे ह्या भागात. अक्षरशः पिण्याचं पाणीसुद्धा आता इथून पुढं विकत घ्यावं लागतं माणसाला, वापरायसाठी पाणी विकत घ्यावं लागतं. आणि मी बसले इथं झाडाखाली बाबळीच्या, नाही जास्त इथं पण सगळा पाला झडून गेला आणि झाड लय जुनं दिसते, असं ओटून ओटून गेले. आणि हे जे ढाप्या पण वाळले त्या वरच्या काटक्या बारीक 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 ढापे त्या.
पावसाळ्यात जरासं हिरवं होतंय, पण आता पूर्ण असं वाळल्यासारखं दिसते. लांबून तरी वाळल्यासारखंच दिसते शेम. लय वर्षाचं जुनं झाड असणार आहे आणि जमीन कशी खडकाळ असल्यामुळं झाडं येत नाही ती अशा जमिनीत. बघूया आता पावसाळ्यात आपण ट्राय करून बघूया, लावूया काहीतरी 4-2 झाडं लावायची आंब्याची. आलं तर शेतात तर सावली तर पाहिजे बसायला, टेकायला. आलं ते आणि गेलो होतं कुठं तरी, त्यांचं काम होतं. मग म्हटलं तिकडं रस्त्याला थांबण्यापेक्षाही आपल्या आपल्या शेतात येऊन थांबावं. तर बसली आहे मी येऊन इथंच आणि ते आले ते आता गाडीवरनं. पंचा पण आणला नाही, चक्कर यासारखं ऊन आहे. काय म्हणले? देतो म्हणले. कधी करा की म्हणा मी आहे तर.
कोंबड्या आज मोकळ्या सोडल्या त्या, रोजच्या रोज काय मोकळ्या नसते त्या कोंबड्या, शेडाच्या बाहेर नसते त्या, कारण शेडाच्या जवळच पिकं असते ती काय पण लावलेली, त्यामुळं काहीच राखत नाही त्या. भाजीपाला मिरच्या सगळं शेंड शेंड खाऊन घेते त्या, त्याच्यामुळे जास्त कोंबड्या मोकळ्या नसते त्या. पण आता शेडाच्या बाजूची पिकं सगळी निघले ती, मेथी होती बाजूला ती पण सगळी वाळून गेली आणि आता काय नाही त्यांना खाण्यासारखं, त्यामुळं मोकळ्याच आहेत आता दिवसभर. आणि हे बघा लिंबाचं झाड एकदम हिरवंगार झाले आणि त्याला फुलोरा पण आला आहे आता. बघा ऋतूचं कसं असतं, ज्या त्या वेळेला जे ते गोष्ट घटना घडत जाती. जसं बघा की आता हे बघा आता आला आहे गुढीपाडवा, पण आत्ताच ह्याला मोहोर गच्च भरला आहे आणि आता गुढीपाडव्याला ह्या मोहराची आणि गूळ अशी डाळ मिक्स करून प्रसाद दाखवला जातो.
कच्च्या कैऱ्या पडल्या त्या, हे बघा अशा लय पडल्या त्या कैऱ्या सगळ्या झाडाखाली, मोठ्या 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 पडल्या त्या आणि झाड गच्च भरलेलं. आता बऱ्यापैकी खाली कैऱ्या पडल्या त्या, वारं सुटतंय आणि वाऱ्यानं काहीतरी मला वाटतं ह्याच्यावर येऊन पडले का काय काय माहिती, पण बऱ्याच कैऱ्या अशा खाली पडल्या त्या. बघा इकडं पण पडल्या त्या कैऱ्या, सगळीकडं झाडाखाली अशा कैऱ्या पडल्या त्या, इकडं बांधावर ते, आणि रोज अशा कैऱ्या पडते ते. आता पाड लागजेस तर किती राहते ना काही सांगता येत नाही, कारण बऱ्यापैकी कैऱ्या रोज रोज पडायला लागले. ते इकडं पण आहे त्या बघा, सगळीकडं पडले. काय करायचं. इकडं कांदा टाकले तेच आणायचं आहे काय? होय ग पाणी याला काय या मग.
आणि इकडे चालू आहे ज्वारीची कणसं मोडायला. 2-3 दिवस झालं चालू केले, होईल अजून 2 दिवस तरी लागणार, कारण बराच वेळ जाते आणि भरपूर असा खडपा निघला आहे. आणि उन्हाचं पण थोडा वेळ जमत नाही मोडायला, कारण लय ऊन चालू झालं इकडं. चक्कर येईल असं वाटतं, एवढं ऊन मला तर डोळ्यासमोर दिसेना झालं, एवढं पांढरं ऊन दिसायला लागले उन्हातनं आलं का सावलीला.
उद्या होतंय का? नाही होत.
त्याच्यामुळं उन्हाचं थोडंसं विश्रांती घेतली जाते सकाळचं लवकर, आणि मग दुपारनं 4 वाजल्यापासून थोडंसं मोडायला सुरुवात केली जाते.
एकच राखलं ही, एवढं हिरवं होतं काय?
होईल त्यावेळेला होईल, आता काय करायचं, पर्याय नाही. रोजच्या रोज ही कामं असते ती, रोज जमल तसं जमल तसं चालू असतं. आणि मी पण थोडंसं मोडू लागली कणसं यांना, जास्त काही नाही मोडली मी, कारण हातात घालायला हाताचे सॉक्स नव्हते आणि ते मोडताना हातामध्ये सड्या टोचण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मी काय मोडली नाही, ती थोडीशीच मोडली आणि बास केले.
उन्हाळा कडक चालू झाला आहे बघा, सगळा वाटाणा वाळून गेला आहे आता. बऱ्यापैकी वाटाण्या शेंगा वाळल्या त्या. बघूया आता थोड्याशा न्यायची त्या घरी पण, ओल्या ओल्या बघून नेते थोड्याशा घरी, एखादी आमटी होईल. तर आत्ताच आले खालून, ज्वारीची कणसं खुडायची चालू आहे ती, थोडीशी कणसं खुडली, आता बराच उशीर झाला आणि घरी जायचं आहे आता, 4 वाजून गेले ते. आणि चालू आहे इकडं आईचं आप्पाचं खुडायला. आणि बटाटा हे बघा असा वाळून गेला आहे पूर्ण पालावरचा. आणि आता कणसं मोडायची झाली, ज्वारीची कणसं मोडायची झाली का बटाटा पण लगेच काढून घ्यायचा आहे. तर हे बघा असा बटाटा झाला एवढा. बटाट्याचं बियाणं एकदम बेकार लागलं, त्याच्यामुळं बटाटा काय मोठा झालेला नाही जास्त. ह्या बाजूला तर नाही, मग आता पलीकडच्या बाजूला काय माहिती. आणि दर पण नाही जास्त बटाट्याला. हे बघा 4 वाजले ते तरी एवढं ऊन लागतंय, रख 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 नुसतं, लय उन्हाळा कडक जाणवतंय. चला घेते पटापटा शेंगा आणि घरी जायचे, कारण घरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर एवढ्या शेंगा काढले त्या वाटाण्याच्या मी, बाद झाली आता, एका कालवणापुरत्या होत्या त्या, जास्त काढायला पण आता वेळ नाही, जायचे घरी उशीर होतोय. चला आता पटापटा या भरून घेते आणि वाटायला लागते. एकदम बारीक आहे त्या, अशा मोठ्या मोठ्या नाही त्या बाजारात असते ते, बाजारामध्ये मोठ्या मोठ्या असते त्या, लांबक्या लांबक्या बोटा एवढ्या. ह्याचं बीच वेगळं आहे, गावरान वाटाणा असणार आहे.
आणि वाळल्या त्या शेंगा आता सगळ्या वाटाण्याच्या काढायला चालू आहे वाटाणा. ते त्यांनी बसले ते झाडाखाली आंब्याच्या इकडं.
थंडगार अशी लिंबाच्या झाडाची सावली आहे बघा, एकदम दाट दाट. आणि सगळीकडे लिंबाची झाडच आहे ती. आणि इकडे एक चंदन झाड आहे, दोन आहे ती चंदनची झाडं, पण लहान लहान आहे ते. आणि सोहमचं चालू आहे इकडं. काय चालू आहे सोहम तुझं? काढ नको चाल, झाड तोडायचं नको डोक्याला. आता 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 लागून घेशील बस. आणि इकडे ती बेडगावर ठेवून टाक. खुरपण बेडग मन बर, मन बरं बेडग, बेडग खुरप नव्ह ती, बेडग आहे त्याचं नाव. काय आहे ते? मन बरं बेडग. दादा मला बेडग दे म्हणाव. दादा दे रे इकडं. ये ग माझं बाळ शान आहे, माझं बाळ दमलं आता उकरून उकरून बेडग्यानं. बस आता आय लागल.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर परत भेटू.